डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लंडनच्या असलेल्या राहत्या घराला खरं तर आज भेट देण्याचा योग आला. मला आनंद असा वाटतो की लंडनच्या असलेल्या आपल्या स्वतःच्या पदवीधर शिक्षणासाठी ज्यावेळेला ते या ठिकाणी एक वर्ष राहिले, एकोणीसशे एकवीस ते एकोणीसशे बावीसचा जो कार्यकाल होता, त्या घराला भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी अतिशय महत्त्वाचा निर्णय केला. तो निर्णय सुवर्ण अक्षराने लिहावा असा निर्णय त्यांनी केला की ही वास्तू आज भारतासाठी खुली झाली, ती भारताच्या ताब्यामध्ये आली आणि खऱ्या अर्थाने या सदनाची आज मी परिस्थिती पाहतोय, इथे आल्यानंतर कुठल्याही भारताला अभिमान वाटेल लंडनमध्ये अशा पद्धतीची वास्तू भारत सरकारने या ठिकाणी सर्वांसाठी उभी केलेली आहे, ती खुली केलेली आहे. मी त्यांच्या स्मृतीला अभिवादन केलं आणि खरं तर भारताच्या सर्वसामान्य माणसाला न्याय हक्क देण्याचं काम अतिशय प्रांजळपणे आणि विशेषत्वाने जाती धर्म दूर, भेदाभेद हे दूर करून अतिशय सखोल मोठ्या पद्धतीची लोकशाही जर कुठं नांदत असेल संपूर्ण जगामध्ये तर तो भारतीय भारतीय घटनेचा आदर्श म्हणून डॉक्टर बाबासाहेबांचं नाव अतिशय आदराने घ्यावं लागेल. मी त्या भारताचा सुपुत्र, महाराष्ट्राचा सुपुत्र, किल्ले शिवनेरी छत्रपती शिवरायांच्या शिवभूमीचा सुपुत्र म्हणून अतिशय मला आज अभिमान वाटतोय की लंडन या ठिकाणी घेतलेल्या निर्णयाचं स्वागत जगभरामध्ये होतंय आणि पुन्हा बाबासाहेब सारखं व्यक्तिमत्व होणार नाही. बाबासाहेब एक दीपस्तंभासारखे जगले, खडतर आयुष्य जगले, पण ते जगले केवळ समाजासाठी, हिंदुस्थानाच्या मातीसाठी, या घटनेसाठी, सर्वसामान्यांच्या हितासाठी. आणि म्हणून मला सांगावं लागेल, जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहेब आपका नाम रहेगा. मी आपल्या सर्वांच्या वतीने बाबासाहेबांना पुन्हा एकदा अभिवादन करतो आणि विशेषत्वाने मला तरुणांना सांगावं लागेल भारताच्या की बाबासाहेबांनी जो मंत्र दिलाय, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा मंत्र उद्या भारताला निश्चितपणे महासत्तेकडे घेऊन जाईल. या मंत्राचा प्रत्येकाने शांततेने विचार करावा आणि गौतम बुद्धाचा शांततेचा मार्ग बाबासाहेबांनी विद्वत्तेच्या दिशेने घेऊन जाण्यासाठी सांगितलेला आहे. ही विद्वत्ता माझ्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने महाराष्ट्राच्या तमाम मायबाप जनतेला, महाराष्ट्र विधिमंडळाचा सदस्य, किल्ले शिवसेनेचा आमदार या नात्याने मी इतका भारावून आज या ठिकाणी बाबासाहेबांच्या असलेल्या आजच्या वास्तूच्या निमित्ताने इथे होत असलेला सर्व असलेला लेखाजोखा आपल्या समोर, महाराष्ट्राच्या समोर हा पाठवतोय. आणि तो पाठवत असताना ज्या ज्या मुलांना, ज्या ज्या व्यक्तींना लंडनला याची संधी मिळेल त्यांनी बाबासाहेबांच्या घराला निश्चितपणे भेट द्यावी एवढं मात्र आवाहन करतो. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.